नमस्कार सर नमस्कार वातावरणात बदल झालेला दिसतोय सर नक्कीच काय परिस्थिती रेल सर आपण सकाळी ऑक्टोबर आज दीपावली पावलीच्या माझ्या करून शेतकऱ्याला पंजाब खूप खूप शुभेच्छा रब्बी उत्तर उत्तर चांगलं येऊ अशी ईश्वराच्या प्रार्थना करतो आणि शेतकऱ्याला एक नवीन अंदाज देतो पावली निमित्त तर आज एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज रात्रीच्याला समजा मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार <स्चाँगा> आहे त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पुणे इकडं बार्शी सोलापूर बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडे बुलढाणा जिल्हा अमरावती या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी थोडा पाऊस सुरुवात झालेला दिसला आज रात्रीच्या बावीस तारखेपासून मग याचे जोर वाढणार आहे सर बावीस तेवीस पासून सव्वीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर बरोबर हो म्हणजे या दिवाळीच्या काळात म्हणजे पाऊस असणार आहे सर आणि हो सर बावीस ते सत्तावीसच्या दरम्यान राज्यात प्रत्येक जिल्ह्यात ना जवळपास शंभर एक गावाला तरी पाऊस होऊन जाईल हा म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत पावसाचा जोर कायम राहील का सर हो <saat> सत्तावीस पर्यंत हा सर आणि या पावसाचं स्वरूप कसं राहील सर म्हणजे आशर्ण। याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त शेतकऱ्यांना म्हणायचं विजा चालू असताना शेत शेतात जाऊ नका म्हणजे जवळ घर झाडाखाली थांबवू नका हा सर कारण का। की विजाचं प्रमाण जास्त वारं राही शिंबाचं प्रमाण ठोप राहील हा सर म्हणजे आजपासून म्हणजे पावसाला सुरुवात होणार आहे इकडं दीपावलीच्या फाटाकडे वाजणार तिकडे आकाशात वरमराजे दीपाळ सुरू होणार हा सर बरोबर नक्कीच सर आणि या पावसामुळे काही शेतकऱ्यांना फायदा देखील होणार आहे सर कारण की जे कोरोड शेतकरी आहे तुरपिकाचो काही फायदा होते काहीच नुकसान होत हे असं चलत होत असतंय आता ज्यांचं कोणाला हरकत असलं तर त्याला फायदा होतोय हा सर नक्कीच या पावसाचा काही जणांना फायदा होणार आणि काही जणांना नुकसान हे असं चलतच असतं आता कोणी हरभत असेल तर जास्त पाऊस पडला तर त्यांचं नुकसान होतंय कोणाचा हरकत ओला असेल तर त्यांचा फायदा होतोय हा सर बरोबर म्हणजे या दोन्ही गोष्टी यामध्ये होणार आहे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत पावसाचा जोर कायमच राहील आपण ना दोन नोव्हेंबरला थंडी येणार पहिले पासून आपल्याला शेत हा सर दोन नोव्हेंबरला चांगली थंडी येणार आहे म्हणजे हो कडाकड्या आणि शेतकऱ्यांना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काय काळजी घेणं आवश्यक आहे सर आता सध्या शेतकऱ्यांना म्हणायचं की आता सध्या आज रात्री दुपारहूनच आज दुपारपर्यंत सुड्या दाखवून टाक विदर्भातल्या शेतकऱ्यांनी कोण ठेवाना काय काय बऱ्याच ठिकाणी लातूर ठिकाणी झाकून घ्यायला कारण की चांगला पाऊस पडणार मग मध्ये जास्त काय काय जिल्ह्यात जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मग जोरात पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडेल नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा इकडे जालना जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा खूप राहील पण त्याच्यानंतर अहिल्यानगर एक आहे त्यानंतर इकडं कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर पुणे कोकणात देखील पाऊस पडणार आहे पट्ट्या जागे असं पाऊस पडणार आहे विदर्भात पण आहे पण विदर्भात पण आहे तेवीस चोवीसच्या दरम्यान अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडं देखील आहे हा सर पश्चिम विदर्भात देखील याचा जोर असू शकतो पश्चिम विदर्भ आज बऱ्याच ठिकाणी दिसत रात्रीच्याला हा म्हणजे आज रात्रीला नक्की हा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी म्हणजे जर आज रात्री बारा ते मध्यरात्री बिदा दिसतील घाटाच्या खाली तिकडं हा सर बरोबर नक्कीच आणि एवढ्या कोण आज मी तिकडे घाटाच्या खाली चाललो उद्घाटन तिकडे एके ठिकाणी हा बुलढाण्याच्या घाटाखाली समजा पुढे आंदोलन तिकडे मालकाप एक उद्घाटन आहे कृषी केंद्राचं सर बरोबर नक्कीच सर अतिशय महत्वाचा अंदाज आहे सर कारण की आज वातावरण बदल आणि शेतकऱ्याला आणखी एक सांगा आता जे हरभरे पेरतील हरभर पेरल्याच्या त्यानंतर शेतकऱ्याला म्हणा की वासना करीत नाही शेतकरी वासना नसता मग रोटायटर तरी करा म्हणा त्याच्या पाठीमागून हा सर नक्कीच रोटायटर केले तर दोन फायदेच मर रोग एक तर मर रोग थांबतील आणि जे ना काय करते डुक्कर असते ना शेतातलं ते काय करते हरभरा तिसऱ्या दिवशी उकरी ते बरोबर उकल्याच्या नंतर मग जर रासना जर केला तर त्याला लक्षातच नाही कुठं हरभरा पेरला असं रासना केला नाही केलं तिथे तासाला तास दिसते येतं मग ते तासाला तास असं उकरीतच राहते हो सर बरोबर आणि त्याच्यामध्ये रोटर जे करून ते दोन दिवसांना लवकर हरभर उगवते म्हणजे मग जर रोटर कोणाचं कोरडं क्षेत्र असलं तर समजा नंतर जरी पाणी नसलं तर माती काय होती हळूहळू त्या त्या जमिनीला भेगा पडल्या तर मग जमिनी हलू हलू हा बरोबर सर नक्कीच सर अतिशय महत्वाचा अंदाज आहे सर हा हा ही जी रेकॉर्डिंग आहे सर आपली रेकॉर्डिंग जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावी